पडत नाही आणि ते गाल अभागी असतात जिथं कधी आईबापाचे रपाटे पडत नाही. खायला नव्हतं रे, संपूर्ण हिप्परगा सांगेल, तूर जनावरांना घातली की त्यातून डाळ बाहेर काढायची आणि आई त्याचं वरण करून लेकराला द्यायची. लेकरानं जाण ठेवली ती आई असते, ती आई असते. शिकत राहिलं, दोन बहिणी, आपल्याला कष्ट केले पाहिजे म्हणून लहानपणापासून कष्ट करीत राहिलं. तो बाप आज गेल्याच्या नंतर विठ्ठल पंतांचा बाप काय आणि आपला बाप काय, गोविंद पंत बसलेले आहेत. तुम्हाला सांगतो मायबाप, बाप मरणाच्या दारात आहे. सोन्यासारखं सगळं गोकुळ बाजूला आहे, पण पोरांना जवळ घेतंय आणि पोरांना सांगतंय बरं का, तुम्हाला आज एक मी महत्वाची गोष्ट सांगतो. आतापर्यंत बोललो नाही कधी तुम्हाला, लेकरांना सांगते, तुमच्या सगळ्यांचं चांगलं आहे, पण माझ्या बाईकडं लक्ष द्या. तो बाप असतो, तो बाप असतो. तिला फार कष्ट आहेत रे, कधी तिनं सांगितलं नाही. प्रत्येक वेळेस माहेरी आली की माझ्या खोलीत यायची आणि रडायची, बाबा आता ही शेवटची भेट, मी जाऊन आत्महत्या करणार, मला सहन होत नाही सासरच, माझ्या दहाव्याला या, माझ्या गोड जेवणाला या बाबा, आता मी आत्महत्या करणार. प्रत्येक वेळेस मी माझ्या बाईला, माझ्या राणीला, माझ्या परीला सांगितलं, बाळा तुझ्या बापाकडं बघ, ते दुःख सहन कर, तुझ्या बापाला सहन होईल का? आणि म्हणून माझं बाळ जगलं. तुम्ही सगळे सुखात आहात, तुम्ही गरम डोक्याचे म्हणून तुम्हाला कधी तिनं सांगितलं नाही, पण आता मी या जगाचा निरोप घेतोय, पण माझ्या बाईकडं लक्ष ठेवा, तो बाप असतो. लिकीचं आणि बापाचं नातं काय असतंय मला माहिती नाही. अख्ख्या घराची काळजी बाप घेतो, पण बापाची काळजी मात्र लेक घेते. मरताना जर लेक आली नाही ना, ते बाप जीव धरून ठेवतंय. यमाला सांगतंय, थांब माझी बाई अजून आली नाही. काय म्हणताय? थांब माझी बाई आली नाही. रात्रभर मयत पडलेलं असतंय, रात्रभर लोक तंबाखू चोळून उद्धव साहेबानं काय केलं पाहिजे, शिंदे साहेबानं काय केलं पाहिजे, मोदी साहेबानं काय केलं पाहिजे हे सांगतात. पण सकाळी ओढ्याच्या बाजून आवाज येतो, आप्पा, अण्णा, पप्पा, का समजावं लेक आली. इतकी रडते, इतकी रडते. बाप जर कमी जेवला ना तरी ती लेकरू आजूबाजूला फिरत असते, का पप्पा कमी जेवले, कोणी काय बोललं असेल, काही टेन्शन असेल, ती लेक असते मायबाप. ज्या दिवशी तुम्ही येणार ना हा महिला वर्ग माहेरी, त्यावेळेस रोज पाच वाजता उठणारा बाप तीन वाजल्यापासून या कुशीहून त्या कुशीवर असते आणि पोराला म्हणते, दीदी येणार आहे ना, अक्का येणार आहे ना, तू आणायला जातो का मी जाऊ?
लेक आली ना त्याला कुठं ठेवून कुठं नाही असं होतं रे. पाचशे रुपये प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलेले असतात, ते काढून देते लेकीच्या हातात. बाबा राहू द्या तुम्हाला, नको, त्यानं तुला चांगली साडी घेतली नाही, हे ठेव तुला. तो बाप असतो. चालता येत नाही पण गाडीत बसून द्यायला जाते, हातात पिशव्या घेऊन, तो बाप असतो. ज्या गावात लेक दिली तिच्या घरी जात नाही, पण त्या गावातून पाच सात वेळा जाते ना आणि लोकांना विचारते माझ्या बाईचं कसं चाललंय, तो बाप असतो. बाप फार मोठा आधार आहे गड्या. तुम्हाला सांगू, लग्नाच्या दिवसापर्यंत दिवाळीला सुद्धा बायकोला साडी घेते, पोरांना चांगली कपडे घेते, मुलीला चांगली कपडे घेते, पण स्वतः मात्र फाटलेल्या कपड्यांवर दिवाळी साजरी करते. तो बाप असतो, तो बाप असतो. बापाला यात्रेत तुम्ही पाहू नका, बापाला जत्रेत तुम्ही पाहू नका. बापाला पाहायचं ना रात्री झोपल्यावर फाटलेली बनेल, फाटलेली अंडरपॅन्ट, पण आपल्या अंगावर हजार रुपये मीटरचा कपडा घातला ना तो बाप असतो. लग्नामध्ये ऐपत नसताना खर्च करते ना तो बाप असतो. लग्न लागलं का एकटंच लांब जाऊन रडत राहते ना तो बाप असतो. तीन चार लोक धरून आणतात बोळवण करायची ताईची, इतकं रडतंय इतकं रडतंय, आणि लेक निघाली का गाडीवर थाप मारिते, ड्रायव्हरनं ब्रेक मारली का काचा खाली करते, पण आता बाजू बदलते, लेकीच्या बाजूनं जात नाही, जावयाच्या बाजूनं जाते ना हात जोडीते, बापू सोन्याचा तुकडा दिला बरं तुमच्या ताब्यात, जीव लावा. बापू स्वयंपाक करता येत नाही, अजून भाकऱ्या कच्च्या राहतात, तिला काही बोलत जाऊ नका. बापू सगळं दिलं तुम्हाला, सगळं दिलं, काही कमी पडलं ना अश्रूंनी सावकाराचे उंबरे धुवून काढीन बापू, पण माझ्या सोन्याच्या तुकड्याला जीव लावा. बापू सारखं नटायला लागतं, तिला चांगली कपडे घालायला लागतात, ओरडत जाऊ नका. बापू सारखे आरशापुढे उभी राहते, तिला जास्त काही बोलत जाऊ नका. काही चुकलं ना सासऱ्याची चूक म्हणून पदरात घाला, तुमच्या पाया पडतो पण माझ्या सोन्याच्या तुकड्याला जीव लावा. कोणापुढं हात न जोडणारा वाघासारखा बाप आज लग्न झाल्यावर जावया पुढं भिकाऱ्यासारखा हात जोडतय आणि त्याच्या पाया पडतय, तो बाप असतो माय बाप.
एकदा बाप गेला की सगळं संपलं. बाप गेला की आधार आटला, बाप गेला की हिमालयाचा आधार आटला. एकमेव पात्र असं या जगात तुम्हाला सगळे खाली खेचायला बसलेत. हा कधी संपतो याकडे डोळे लावू नयेत. पण जगामध्ये दोन लोक अशी आहेत की आमच्यापेक्षा आमचं बाळ उंचीवर गेलं पाहिजे. ती दोन व्यासपीठ, दोन आधाराचे खांब म्हणजे आई बाप आहे. बा
बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. बाप स्वाभिमानी बाळा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर.
आयुष्यभर कुटुंबासाठी झटत राहते माय बाप, त्याला बाप म्हणावं. सांगू, सचिन तेंडुलकरनं शंभर धावा काढल्या तर आम्ही टाळ्या वाजवल्या. वीरेंद्र सेहवागनं शंभर धावा काढल्या तर आम्ही टाळ्या वाजवल्या. आमच्या